तोपर्यंत यांच्या अन्यायाविरुद्ध सपकाळ साहेब यांचं मी पुन्हा एकदा कल्याण नगरीत हार्दिक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, गणेश पाटील साहेब असतील सर्व यांचं देखील मी स्वागत करतो. तसंच मी ज्या मामा पगारेंना गेली पन्नास वर्ष पक्षाचं काम करत असताना एक साधी एनसी त्यांच्या अंगावर नसताना असा प्रकार करण्यात आला, त्यांना त्यांनी साडी घातली पण त्याचं उपवासात्मक आंदोलन म्हणून मामांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने जो आम्हाला अधिकार दिलाय त्या अधिकाराच्या माध्यमातून मी साहेबांना विनंती करेल की मामा पगारेंना जसं बाबासाहेब आंबेडकर नेहमी ब्लेझर घालून फिरायचे तो ब्लेझर मामा पगारेंना घालून घालून तसंच संविधानाचं पुस्तक आणि गौतम बुद्धांची मूर्ती मामांना देऊन मामांचा यथोचित सत्कार त्यांनी करावा ही विनंती करतो. मी विनंती करतो एक गौतम बुद्धांची प्रतिमा या अगोदर माननीय आमचे लाडके अध्यक्ष सपकाळ साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील, त्यांच्याकडे मी माईक देत आहे.
संविधानाने आपल्याला नुसतं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्यच दिलं नाही, तर त्यासोबत समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा राखण्याच्या अनुषंगानं संविधानाने आपल्याला कायदा दिला, संविधानाने आपल्याला हा भारत स्वतंत्र दिला आणि तो मूलभूत स्वरूपाचा अधिकार आहे. आणि या संविधानातलं जर प्रत्येक व्यक्तीचा सन्मान स्वातंत्र्याचा अर्थ होता आणि त्या व्यवस्था परिवर्तनामध्ये काय होतं तर प्रत्येक व्यक्ती जी आहे त्या प्रत्येक व्यक्तीला या देशाचं मालक करणं आणि प्रत्येक व्यक्तीला नागरिकाच्या माध्यमातून अधिकार प्रदान करत असताना हा देश to the people, by the people, for the people, लोकांनी, लोकांसाठी, लोकांकरिता हा देशाचं संचलन आपल्याला करायचं आहे. मतांची भिन्नता असेल तरी हरकत नाही, मात्र मनभेद असता कामा नये. मतभेद जे आहेत, मतभिन्नता जी आहे तिचं स्वागत आहे. एकमेकांच्या विरोधात वेगवेगळे विचार असू शकतात. चुकीला चूक म्हणायचं, चांगल्याला चांगलं म्हणायचं आणि चांगुलपणा जोपासायचा हा मार्ग असू शकतो. भारतीय जनता पक्षासोबत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत आमच्या मतांची भिन्नता आहे आणि त्यांना अभिप्रेत असणारा भारत आणि आम्हाला अभिप्रेत असणारा भारत हा वेगवेगळा आहे. मात्र ही लढाई लाठ्या काठ्यांनी आणि बुद्धिभेदाने आम्ही लढणार नाही. ही आम्ही संविधानाने लढू, ही आम्ही विवेकाने लढू, विचाराने लढू, विनयाने लढू. आणि आम्हाला कोणता भारत अभिप्रेत आहे, तो जो संविधानाला अभिप्रेत भारत आहे तो आमचा भारत आहे. जो मनुस्मृतींना अभिप्रेत भारत आहे तो आमचा भारत.
पंच ऑफ थॉटचा जो भारत आहे तो आमचा भारत. समता, बंधुता, सामाजिक न्याय आणि प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा आमचा भारत आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा भारत कोणता आहे? तर लोकशाहीला गुंडाळून ठेवणारी ठोकशाही, हुकुमशाही ही भारतीय जनता पक्षाचा हा हेका आहे. मनुस्मृतीला अभिमत असणारी व्यवस्था त्यांना निर्माण करायची आहे आणि ती व्यवस्था निर्माण करत असताना मतांची भिन्नता निर्माण झाल्यानंतर त्याचा अपमान करणे, त्याला खालच्या पातळीवर कुठेतरी दर्शविणे ही जी मानसिकता आहे, मुळात या मानसिकतेचा धिक्कार करतोय. जे करणारे जे कोणी काय होते ते जे काही गुंड असतील त्यांची तर आम्हाला क्यू करावीशी वाटते. अरे तुम्हाला तुमचे नंबर दोनचे धंदे करण्याकरता, तुम्हाला तुमच्या नेत्याला कुठेतरी खुश करण्याकरता तुम्ही बिचारा आमच्या मामा पगारेच्या संदर्भात असं कृत्य करता. तुम्हाला कुठलंही आपण काय करतोय याचंही त्यांना भान नाही, त्यांना हे माहिती नाही. मात्र आपण काय केलं तर आपल्याला काहीतरी तुकडा कोणीतरी फेकून मारेल, फेकून देईल आणि अशा शेपूट हलवणाऱ्या प्रवृत्तीच्या या ठिकाणी त्यांच्यावर दया व्यक्त करतो. त्यांचा निषेध करण्याच्या आधी आज मामा पगारेंना आम्ही तथागत गौतम बुद्ध देत आहोत आणि बुद्धाने जो सांगितलेला जो विचार आहे, संविधानाचा जो विचार आहे, हा विचार आम्हाला अंमलात आणावा लागणार आहे. त्यामुळे ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्याबद्दल दया या ठिकाणी व्यक्त करतो आणि दया व्यक्त करत असताना प्रार्थना करतो, दसरा झाला, दिवाळी आहे, की सुबुद्धी दे दयागणा, दुर्बुद्धी दूर कर. ज्यांनी हे गैरकृत्य केलं त्यांना जरूर भारतीय दंड संहितेच्या अनुषंगानं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. गुन्हे दाखल होत असताना गुन्ह्याचं स्वरूप काय आहे तर मामा त्या दिवशी कुठे गेले ते दवाखान्यात, बरोबर मामा? कशाला गेले होते? तर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे आणि त्या ऑपरेशनाच्या अनुषंगानं ते तारीख घ्यायला गेले होते, चेक करायला गेले होते आणि तशा वेळेस त्यांना दवाखान्यातून खेचून बाहेर आणता, तुम्ही त्यांना रस्त्यावर आणता, त्यांना तुम्ही जातीवाचक स्वरूपाचा त्यांना टोमणे मारता, जातीवाचक स्वरूपाचे तुम्ही त्या ठिकाणी कटाक्ष अर्थात शिव्या तुम्ही त्यांना देता आणि त्यांचे हात पकडून एक वयस्कर माणूस आहे, शरीर कष्टीने तो थोडा लाल बहादूर शास्त्रींसारखे आहेत, मूर्ती लहानपण, मग तुम्ही गलेलठ्ठ आहात. गलेलठ्ठ का आहात? तर तुम्ही तुमच्यावर किती केसेस आहेत? कुठे बावीस केसेस आहेत, तडीपार झालेले आहेत, तुम्ही माजलेले आहात असा देखील तुमच्यावर असणारा आरोप आहे. तुम्ही हात पकडता आणि त्यांना तुम्ही साडी घालवता. ही हे जे कृत्य आहे हे कृत्य आपल्या सर्वांना येणाऱ्या काळात, आज मामा पगारे आहे, उद्या तुमच्याही घरामध्ये घुसून तुम्हाला जर बाहेर उडतील तर आश्चर्य वाटू देऊ नका. कल्याण हे नाव घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आपल्याला होते. शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या घरातील महिलेला जेव्हा घेऊन गेला आणि नजरा स्वरूपात त्यांना पेश केलं तर शिवाजी महाराजांची तळपायाची आग मस्तकात गेली आणि सांगितलं तो इतिहास एकीकडे असताना आज तशा स्वरूपाची जर अब्रू काढण्याचा प्रयत्न होत असेल तर तो दिवस आपण जर थांबवला नाही आणि गाफील राहिलो तर तो दिवस दूर नाही की कल्याणच्याच नाही तर महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या घरातली कोणतीच आई बहिणी सुरक्षित राहणार नाही. आज मामाला दवाखान्यातून ओढतात, उद्या तुमच्या माझ्या घरातून जर कोणालाही ओढून नेलं, माफ करा आपल्या लेकी बाळींनाही नेलं तर या लोकांची जी मनोवृत्ती आहे ही विचित्र आहे. कारण मनुस्मृतीत काय म्हटलेले आहेत, महिलांच्या संदर्भात अनेक आक्षेपार्ह विषय आहेत. महिलेला वस्तू म्हटलंय आणि या महिलांना पहिले कुठे घेऊन जा अशा स्वरूपाचे विकृत देखील काही बरंचसं लिखाण हे त्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या घरातल्या इज्जतीवरही हे अधिकार उद्या सांगायला कमी जास्त करणार नाही. ह्या धोक्याचा इशारा हा मामांच्या घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. या गोष्टीचा निषेध यापूर्वीच आम्ही नोंदवलेला आहे. मी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मामा पगारे हा आमच्या काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. या माणसाला विधानसभा नको, या माणसाला लोकसभा नको, या माणसाला नगरसेवक व्हायचं नाही, या माणसाला साधं ऑनररी मॅजिस्ट्रेट पण होण्याची या माणसाला काही गरज नाही. हा केवळ केवळ आणि केवळ हा काँग्रेस पक्षाच्या विचारांनी आणि संविधानाला अभिप्रेत असणारा भारत घडवण्याच्या अनुषंगानं एक कार्यरत असणारा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. आणि मामा, आपण काँग्रेस पक्षाचे आहात याचा सार्थ अभिमान हा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मला या ठिकाणी आहे. तुम्ही एकटे नाही तर आम्ही संपूर्ण काँग्रेस तुमच्या सोबत आहोत. आणि या घटनेच्या अनुषंगाने तुमच्या सोबतच घडलेली घटना नाही तर भारताच्या प्रत्येक नागरिकासोबत आणि काँग्रेस कार्यकर्त्यालाही कुठेतरी या घटनेच्या अनुषंगाने हळहळ निर्माण झाली आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता आज या ठिकाणी कल्याणपर्यंत आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला मी खांद्यावर घेतलं त्याचा हेतू काय, त्याचा उद्देश काय, तर काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा अत्यंत महत्वाचा आहे. कोणी पंतप्रधान ते माजी पंतप्रधान असतील, कोणी मुख्यमंत्री असतील, कोणी मंत्री असतील, आमचे आमदार असतील, कोणी खासदार असतील, पण या सर्वांपेक्षा काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्ती कदर कोणाची आहे तर कार्यकर्त्यांची आहे. आणि मामा, आज तुम्हाला प्रदेश अध्यक्षाने जे खांद्यावर घेतलं हा एका कार्यकर्त्याला खांद्यावर घेतलंय. आणि काँग्रेस ही नेत्यांच्या भरोश्यावर नाही, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर उभा असणारा पक्ष आहे. ही बसणारी राहुल गांधींची आणि आमच्या सर्व नेते मंडळाची भूमिका ही तुम्हाला खांद्यावर घेत असताना तुम्ही आमच्यासाठी सर्वेसर्वा आहात, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमच्यासाठी सर्वेसर्वा आहे, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. आणि या घटनेमध्ये ज्यांनी दुष्कृत्य केलं त्यांच्या संदर्भामध्ये दया व्यक्त करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधली गीता मराठीत लिहिली, आणि ज्ञानेश्वर महाराजांनी गीता मराठीत लिहिली म्हणून त्यांना छळछळ छळणाऱ्या मनुवाद्यांना त्यांनी काय म्हटलं, तर त्यांनी पसायदानाची प्रार्थना लिहिली. आणि पसायदानाच्या प्रार्थनेत काय म्हटलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवा. खलत्व जे आहे त्या खलत्वाचा कर्दन काळ त्याला नष्ट करायचं नाही, त्याला तलवारीने मारायचं नाही, खलाला संपवायचं नाही. तर खलात्वाचं जे मनातलं खलत्व आहे, दुष्ट भावना जी आहे ती दुष्ट भावना सांडो आणि तुम्हालाही सत्कर्माची रती वाढो. आणि तुम्ही ती वाढो म्हणत असताना ही प्रार्थना व्यक्त मी तमाम भाजपच्या सर्व मंडळींना या ठिकाणी करू इच्छितो. आणि भाजपचा हा एक वैचारिक पराभव आहे. भाजपचे राज्याचे अध्यक्ष कोण आहेत, कुठले आहेत, या परिसरातले आहेत. आणि त्यांच्या परिसरामध्ये ही घटना घडत असताना त्यांना आणि त्यांच्या बगलबच्चांना मला सांगायचं आहे की आपली आपल्या मनातलं खलत्व हे सांडो आणि तुम्हाला सत्कर्माची रती वाढो. आणि सत्कर्म कोणचं कुठे लिहिलेलं आहे, तर भारताच्या संविधानातलं सत्कर्माची रती वाढो आणि भूता परस्पर जडो मैत्र जेव्हा, ही भूमिका घेत असताना आमचं एक आहे. हा आज या ठिकाणी बेच्या माध्यमातून मी तुमच्या पुढे हात हा विचारांचा हात पुढे करतो, संविधानाचा हात पुढे करतो. आपण आपला संघ विसर्जित करा ही आमची असणाऱ्या मागणीचाही या निमित्ताने या ठिकाणी स्मरण करतो. मी या परिसरातील सर्व काँग्रेसच्या नेत्यांना, सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आले, माझे पदाधिकारी आले, त्यांनाही या ठिकाणी सांगतो की आपल्या कार्यकर्त्याला कोणी हात लावला तर खबरदार. तुम्ही पदाधिकारी आहात, तुमची जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्याशी वाटेल ते झालं तर त्याच्या पाठीशी भूमिका उभे राहण्याचे आपल्याला सक्त स्वरूपाचे आदेश आहे. त्यामुळे अशी घटना घडल्या घडल्या ताबडतोबीनं आपण धावून जाऊ, नवे नवे तर अशी घटना करण्याची हिंमत पुढच्याची होणार नाही. या दृष्टिकोनातून संघटन हे तयार राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहावं ही सक्त स्वरूपाची सूचना मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी देतो. आणि मामांच्या झालेल्या या घटनेच्या अनुषंगानं माझी त्यांनाही विनंती वजा सूचना आहे की मामा यांना माफ करून टाका. गांधींचा खून करणाऱ्या लोकांना गांधींनी माफ करण्याचं मन त्यांच्याजवळ आहे, त्यांना माफ करा. ही वैचारिक लढाई आहे आणि वैचारिक स्वरूपाची आपण ही लढाई लढू. मात्र माफ करत असताना आपल्यावर झालेला जी आपल्याला झालेली ओढाताण आहे, ढकललेलं आहे, झालेली कुठेतरी किंचितशी मारहाण आहे आणि जातीवाचक स्वरूपाचे आपल्यावर दिलेले जे कटाक्ष आहे अर्थात शिवीगाळ आहे, या अनुषंगानं माझ्या जिल्हाध्यक्षांना आदेश आहेत की या अनुषंगानं भारतीय दंड संहितेच्या विविध धारांच्या अनुषंगानं आपण फौजदारीचे जे गुन्हे आहेत ते अॅट्रॉसिटी सहित इतर मारहाणीचे सर्व गुन्ह्यासाठी कोर्टात दाद मागा. कारण या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य नाही, गुंडेशाहीचं राज्य आहे आणि आपला कायद्यावर विश्वास आहे. आता जे मुक बहिरा आणि आंधळ जे सरकार आहे, या मुक्या बहिरा आंधळ्या सरकारकडून काही अपेक्षा आपण व्यक्त करणं म्हणजे दगडाला पाझर फुटण्यासारखं आहे. त्यामुळे या संदर्भात कायदेशीर कारवाई जिल्हा काँग्रेसने करावी ही सूचना देतो. सरते शेवटी मी नाशिकला बोललो की न्यायमूर्ती भूषणजी गवई साहेब सुप्रीम कोर्टाचे सर्व सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जे आहेत यांच्यावर बूट फेकणारा व्यक्ती आणि पगारे मामांच्या संदर्भात गैरकृत्य करणारा व्यक्ती, या दोघांची मानसिकता एकच आहे, त्यांचे विचार पण एकच आहे. आणि या ठिकाणी योगायोग म्हणण्यापेक्षा तुम्ही बघा की पगारे मामाही मागासवर्गीय आहेत आणि आपले मुख्य न्यायाधीश पण मागासवर्गीय आहेत. मागासवर्गीयांच्या विरोधात मनुवाद्यांचा त्यांचं मोठेपण किंवा त्यांचं स्वाभिमानाने जगणं मान्य नाही का, हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे न्यायमूर्तींवर फेकलेला बूट आणि पगारे मामांना दिलेली साडी या दोघांमध्ये सारधम्य आहे आणि या सारधम्यामध्ये तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन द्रौपदीचं वस्त्रहरण जसं कृष्णाने थांबवलं होतं तसं आता लोक.